नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत एका धक्कादायक प्रकरणावर ज्याने संपूर्ण पुणे शहर पुन्हा एकदा हादरवले आहे. श्रीमंतीच्या गुर्मीत वावरणाऱ्या काही तरुणांच्या बेजबाबदार वर्तनामुळे संपूर्ण शहर संतापले आहे. चला या प्रकरणाच्या थोडे तपशिलात जाऊया आणि समजून घेऊया नेमके काय घडले. मित्रांनो, आठ मार्च शनिवार सकाळी येरवड्यातील शास्त्रीनगर चौकात बी एम डब्ल्यू गाडी अचानक थांबते. गाडीमधून उतरतो Gaurav Ahuja नावाचा एक तरुण आणि थेट सिग्नलच्या साक्षीने लघुशंका करू लागतो. हे सगळे बघून आजूबाजूच्या लोकांना धक्का बसतो. कोणीतरी त्याला समजावून सांगायला जातं तर हा इसम उद्धट वर्तन करतो, अश्लील हावभाव करतो. काही क्षणातच गर्दी जमते आणि लोक संतप्त होतात. मित्रांनो, गर्दी वाढत असल्याचं लक्षात येताच गौरव आणि त्याचा मित्र भागेश तिथून बी एम डब्ल्यू उडून प्रसार होतात. पण या प्रकारानंतर एक मोठा ट्विस्ट समोर आला आहे. या घटनेचा व्हिडिओ क्षणार्धात सोशल मीडियावरती व्हायरल होतो आणि लोक प्रचंड रोष व्यक्त करायला लागतात. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांना देखील कारवाई करावी लागते आणि तासातच या तरुणांची ओळख पटते. मुख्य आरोपी Gaurav Ahuja आणि त्याचा मित्र भागेश ओसवाल असे या तरुणांचे नाव समोर येते. पोलिसांनी भागेशला लगेच अटक केली, पण गौरव मात्र कराडपर्यंत पोहोचला. त्याचा मोबाईल बंद असल्याने शोध घ्यायला अडचण येत असल्याचं पोलिसांचं म्हणणं होतं. अखेरीस पोलिसांनी त्याच्या वडिलांना ताब्यात घेतल्यानंतर गौरवला शरण यावं लागलं. पण आता खरी गोष्ट इथून पुढे सुरू होते. मित्रांनो, या गौरव आहुजाचा पार्श्वभूमी आपण एकदाच थोडक्यात समजून घेऊया. ही पहिली वेळ नाही जेव्हा Gaurav Ahuja चर्चेत आला. यापूर्वी त्याचे अनेक गुन्हेगारांशी संबंध उघड झालेले आहे. कॉलेजच्या काळात गुन्हेगारी टोळीत त्याचा सहभाग, क्रिकेट बेटिंग आणि जुगारात रस, तसेच जबरी चोरी, अपहरण आणि खंडणीसारख्या गुन्ह्यात त्याचा सहभाग दिसून आलेला आहे. दोन हजार एकवीस मध्ये येरवडा पोलिसांनी त्याच्यावरती गुन्हा दाखल केला होता. अशा व्यक्तीला कायद्याचा अजिबात धाक उरलेला नव्हता, हेच या नव्या घटनेतून समोर दिसून येतं. मित्रांनो, गौरव आणि त्याचे वडील मनोज आहुजा यांचा व्यवसाय हा कायद्याच्या चौकटी बाहेरचाच राहिला आहे. पुण्यातील लॉटरी, बेटिंग, जुगार आणि मटका यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. शुक्रवार पेठेत वाईन शॉप, स्वारगेट परिसरात हॉटेल हे सगळं जुगाराच्या पैशातून उभारल्याची चर्चा आहे. परंतु या गौरवला शोधण्यासाठी पोलिसांना आठ तास लागतात. यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होतात. मित्रांनो, तो कराडपर्यंत कसा गेला? इतका वेळ शरीरातील दारूचा अंश कमी करण्यासाठी घालवला का? त्याला कोणीतरी वाचवण्याचा प्रयत्न करीत होतं का? यासोबत या अटकेनंतर पोलीस स्टेशनमध्ये भागेशसाठी बर्गर आणि कोल्ड कॉफी मागवल्याचीही बाब चर्चेत आलेली आहे. यावरून काहीतरी वेगळंच चालू असल्याचं लोकांना वाटत आहे.
Gaurav आहुजावरती कलम दोनशे सत्तर, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, एकोणऐंशी, सार्वजनिक स्थळी गैरवर्तन, महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे दहा, एकशे बारा, मोटार वाहन कायदा एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, धोकादायक वाहन चालवणे, दारू पिऊन गाडी चालवणे, दारूबंदी कायदा पंच्याऐंशी हे प्रकरण जामीनपात्र असले तरी न्यायव्यवस्थेकडून कडक शिक्षा होईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हा विषय अतिशय गंभीर विषय आहे. एक श्रीमंत बापाचा मुलगा कायद्याला धाब्यावर बसवतोय आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय, हे तुम्हाला योग्य वाटतं का? तुमचं मत खालील कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.